आपल्या डोळ्यांची काळजी घेणारं पोखरकर नेत्रालय आता नवीन ठिकाणी सुसज्ज आणि अद्ययावत स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये. डोळ्यांचे विविध आजार, ऑपरेशन्स आणि उपचार आता एकाच ठिकाणी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar करणार आपल्या डोळ्यांच्या सर्व समस्यांचं परिपूर्ण समाधान. ठिकाण स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, देवाचा मळा, बालाजी अपार्टमेंटजवळ, संगमनेर. संपर्क शून्य चोवीस पंचवीस एकोणतीस एक्क्याण्णव नव्वद आणि एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट. काल शिर्डी शहरामध्ये अनैतिक देहव्यापार करणाऱ्या दोन महिलांसह लॉजचा चालक आणि मालकावर गुन्हा दाखल केला गेला, तर देहव्यापार करणाऱ्या दोन महिलांना ताब्यात घेतलं गेलंय. लॉजचा व्यवस्थापक प्रवीण शंकर बनसोडे आणि मालक अजय विनायक शिंदे यांच्यावर पिटा कलमाअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. श्रीरामपूर विभागाचे अतिरिक्त पोलीस अधीक्षक सोमनाथ वाघचौरे यांना गोपनीय माहिती मिळाली की शिर्डी शहरातील हॉटेल क्रांती या लॉजमध्ये वेश्या व्यवसाय सुरू आहे. त्यानुसार अप्पर पोलीस अधीक्षक कार्यालय श्रीरामपूर येथील वाचक पोलीस उपनिरीक्षक खोंडे यांना या प्रकरणी पडताळणी करून सत्यता असल्यास पुढील कायदेशीर कारवाई करण्याप्रकरणी आदेशित केलं होतं. त्यानुसार उपनिरीक्षक खोंडे यांनी बोगस ग्राहक पाठवून वेश्या व्यवसायासंबंधानं खात्री केली असता सदर हॉटेलमध्ये वेश्या व्यवसाय सुरू असल्याबाबतची खात्री पटली. त्या अनुषंगानं सविस्तर पंचनामा करण्यात आला. या हॉटेलमध्ये दोन पीडित महिला मिळून आल्या असून सदर पीडित महिलांची वैद्यकीय तपासणी करून त्यांना निवारागृहात पाठवलं गेलंय. वेश्या व्यवसायावर उपजीविका करणारे हॉटेल चालक आणि मालक यांच्याविरोधात शिर्डी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला.
काल दिनांक अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी ॲडिशनल एस पी सोमनाथ वाकचौरे सरांच्या पथकाने त्यांना माहिती मिळाल्यावरून सरांचे पथक, डी वाय एस पी ऑफिसचे स्टाफ तसेच पोलीस स्टेशनचे कर्मचारी यांच्या सर्वांच्या संयुक्त विद्यमाने हॉटेल क्रांती शिर्डी या हॉटेलवर कारवाई करण्यात आली. अनैतिक व्यापार प्रतिबंध अधिनियमनुसार या ठिकाणी वेश्या व्यवसाय चालवल्याबद्दल त्या हॉटेलचे चालक प्रवीण शंकर बनसोडे आणि अजय विनायक शिंदे या दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर जो गुन्हा आहे तो अनैतिक व्यापार प्रतिबंध अधिनियम तीन, चार, पाच, सात आणि आठ या कलमानुसार दाखल करण्यात आलेला आहे आणि यामधून दोन महिलांची सुटका करण्यात आलेली आहे.
घटनास्थळावरून सुमारे बत्तीस हजार दोनशे ऐंशी रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलाय. तर या गुन्ह्याचा पुढील तपास शिर्डी पोलीस स्टेशन या ठिकाणी पोलीस निरीक्षक रणजित गलांडे करतायत. वृत्तसंकलन विभाग, C news Marathi, शिर्डी. गेली बावीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज, नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी, कम्प्युटर यूजसाठीचे सर्व प्रकारचे चष्मे उपलब्ध. खात्रीशीर, विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर चौतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर.